प्रसाद ठीक होता ना?
हा प्रसाद पण एकदम चांगला होता, छान होता, सुंदर प्रसाद होता.
छान झालेला.
तर हे मंदिराबद्दल सांगायचं झालं तर हे मंदिर हे पांडवकालीन आहे, म्हणजे.
लोक डोंगरान जाऊन मॅगी बनवतात आणि लोक आवडीने बघतात. हे बघा आईच्या पायांचे ठसे कसे डोंगरावर उमटलेत.
आणि तुम्ही जी आता आमची सेवा केलीत ना तिथे, ते पण आम्हाला एकदम बरं वाटलं. चांगलं.
फायनली आम्ही पोहोचलो श्री एकविरा देवी मंदिर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये, आपल्या आगरी बाईक ट्रॅव्हलमध्ये. आणि आजची लोकेशन आहे उरण मोरा कोळीवाडा. तिथे चाललो आहे आम्ही. तिथे एकविरा आईचं मंदिर आहे आणि आज तिकडे काहीतरी स्पेशल आहे म्हणून आम्ही चाललो आहे. आता प्रवासाला आपण सुरुवात करू. पुढे तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये की काय स्पेशल आहे म्हणून. चला गणपती बाप्पा मोरया, करू आपल्या प्रवासाला सुरुवात. आणि हा पहिला व्हिडिओ आहे आपला आपला डी जे I action फोरनी. चला पोचल्यावर आता आम्ही तीन टाकी koparkhairane. चला आता पोचलो आम्ही वाशी तुर्भे सर्कलला. इथून जायचं आपल्याला पाम बीच मार्गे. सानपाडा सिग्नल, किल्ले गावठणच्या सिग्नलनी इथून घ्यायचं आपल्याला राईट उरणसाठी. आपल्याला चिरनेर मार्गे जायचं आहे, या अंडरपास खालून जायचं आहे. या ब्रिज खालून राईट घेतल्यावर आपल्याला सरळ एकदम स्ट्रेटच जायचं आहे उरणसाठी. आणि आता आपल्या डी जे I action फोरचे थोडे सिनेमॅटिक एन्जॉय करा.
उरण स्टेशन आलेला आहे. वीस पंचवीस मिनिटात आम्ही पोहोचू एकवीरा आईच्या दर्शनाला. हे बघा राघोबा देव मंदिर, आम्ही कोटकर, जरी मरी आई, म्हणजे कोळीवाडा सुरू. हे बघा मंडळी, फायनली आम्ही पोहोचलो श्री एकविरा देवी मंदिर उरण. तर बोला मग आता, सात जणी बाया गो आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न आई माझी लाख मोलाची, आई एकविरा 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 माऊली. नमस्कार. फायनली पोहोचलो आता एकविरा आईच्या दर्शनाला.
आई माऊलीचा.
उदो उदो. <laughs> हे बघा पायथा मंदिर, आणि पावसाळ्यात इथे येण्याचा फायदा बघा कसा झरा होत आहे वरची डोंगराच्या. आणि इथूनच क्रॉस करून जायचं आपल्याला वरती. हे बघा आईचं मंदिर डोंगरात कोरले मस्तपैकी, दाखवतो. हे बघा इथून आहेत मस्तपैकी पायऱ्या चढायचा. आणि मंदिर बघा आईचा, मस्त हिरवेगार डोंगरान आहे, वरती झेंडा लागलाय आई एकविरा, आणि वरून झरा वाहत आहे. आणि आजचा आपला स्पेशल व्हिडिओ काहीतरी आहे, बोललेलो मी तुम्हाला. बघा एकविरा आई समोरच, श्री एकविरा देवी प्रसन्न. आणि आता मी तुम्हाला एकविरा आईचं थोडंसं शूट दाखवतो मंदिरातलं, कारण दर्शन आम्ही नंतर घेणार आहोत. पहिला आईच्यासाठी नैवेद्याचा प्रसाद बनवायचा आहे आम्हाला. आज आम्ही शिरा बनवणार आहोत आईच्यासाठी, आणि तो पण इथेच छोटासा गॅस आणला आम्ही, ब्युटेन गॅस, त्याच्यावर आम्ही शिरा बनवतो आईला, दाखवतो मी तुम्हाला. दादा आपले हेल्प करतात, आपल्याला टेबल देतात बनवायला.
आणि आपला गॅस झाले कनेक्ट. हे बघा, गरम पाणी बनवला प्रसादासाठी. बघा घी, दूध, रवा, काजू बदाम तिथे आहेत ना. हे बघा मंडळी, एकदम आईचे मंदिराचे दारान आईच्यासाठी इथं बनवतो आम्ही मस्त की शिरा प्रसादाला. आजची कुक बघा आमची. मग साखर, जायफळ वगैरे सगळं आणलंय घरातूनच कटिंग करून. पाणी पडते ना थोडा वरून, चालेल. हे बघा टाकला रवा रोस्ट करायला घीमध्ये. शिरा बनवताना काही कमी जास्त झालं तर सांगा आणि सांभाळून घ्या, पहिली वेळ आहे. फास्ट नाही ना होत गॅस.
नाही नाही, बरोबर आहे.
आई बघ कसा शिरा शिजते प्रसादासाठी तुझे. लोक डोंगरान जाऊन मॅगी बनवतात आणि लोक आवडीने बघतात, हा, आणि आपण मंदिरात जाऊन प्रसाद बनवत आहोत, तो पण तेच जागेवर. बघू आता आपल्या मंडळीला आवडते की नाही.
कसं वाटलं तुम्हाला सांगा.
<laughs> नक्की सांगेल, सांगतील आपली मंडळी, नक्की सांगेल, कारण आपण आहोत आई एकविराचे दारान.
शिरा.
काय बनवता हो एकविराईला?
शिरा.
मग थांब, खाऊन जा प्रसाद. हा खाली खेळता ना, चालेल चालेल, नंतर देतो तुम्हाला.
आम्ही खेळतोय. आम्ही
हे बघा काजू, बदाम आणि मनुका. आम्ही आगरी भाषेत मनुकाच बोलतो, किशमिश नाही.
हो, गरम पाणी टाकून.
टाकला गरम पाणी. असाच आपण एकविरा आईसाठी पण बनवू, तो पण लोणावळ्याला.
हम्म. नक्की.
हम्म जमते का रे काकीला? हा जमतंय ना?
हो. स्वतःचा घरात तेवढा आहे. बांधव स्वतः पावसाला ही पावसाला होत ना.
टाकलं दूध, आता शिजू द्या थोडा. मग दाखवू आईला नैवेद्य, आईचं दर्शन घेऊ. आणि वरती डोंगरावर मंदिराच्या वरती आईच्या पायाचे ठसे आहेत, ते पण दाखवीन मी तुम्हाला. आणि इथून आई एकवीरा आई लोणावळ्याला गेले. फास्ट करू जरा.
हो करा.
आणि मस्त आता गोड गोड साखर गेली. तो उजेड जास्त आहे ना, ऊन आहे, त्याच्यामुळं फ्लेम किती आहे समजत नाही गॅसची, थोडा त्रास होतोय.
हम्म.
हे बघा आई आल्यात, खाली होते आई. आईंच्या घरी आम्ही हेल्मेट ठेवलेलं आहे. आई आपली ब्युटन गॅस बघून आश्चर्यचकित झाल्या, एवढी छोटी गॅस बोलतात.
हो, एवढी छोटी मी आजच बघितली. दे ग, माझा पण ब्लाऊज दे ना.
हे बघा झाला फायनल. बघा आई मदत करायला लागल्यात आपल्याला शिरा बनवायसाठी.
छान वाटतं ना.
करू पण चला रेडी झाला.
तुम्हाला एवढा आणायची गरज नव्हती, आपल्या घरून दिला असता मी सगळं तुम्हाला.
<laughs>
काय तेवढ्या लांबून आणायचं बोलल्यानंतर.
आणि बघा प्रसाद रेडी झाला आणि मंदिरात गर्दी झालेली आहे, भाविक आलेत, आता सर्वांना प्रसाद भेटेल.
तुम्ही एक दिवशी ना ठरवून आमच्याकडे या जेवायला.
आणि आईचा नैवेद्य रेडी झालाय. आणि वाजल्यात बरोबर बारा, बाराला दोन मिनिटं बाकी आहेत. हे बघा आता आईला नैवेद्य दाखवतो आम्ही. आईची आवड चाफ्याची वेणी.
आमचा नैवेद्य अर्पण कर, गरम गरम बनवलंय तुझ्यासाठी. कुठून आले आहात तुम्ही दर्शनाला? मुंबईवरून, कर्जतवरून. बघा लांबून लांबून लोक येतात आईच्या भेटीला. उरण मोरा कोळीवाडा एकविरा आई मंदिर. हे बघा सगळ्यांना प्रसाद देऊया. बोला एकविरा माते की जय, आई माऊलीचा उदो उदो, एकविरा माते की जय.
हॅलो नमस्कार, मी नितीन वारगे. आम्ही मुंबई कर्जत पनवेल येथून हे एकविरा देवी मातेचं मंदिर बघण्यासाठी आलो आणि एवढं सुंदर व- मंदिर आम्ही कधीच पाहिलं नव्हतं. म्हणजे हे पहिल्यांदाच आम्ही आलो आणि आमचं मन अगदी प्रसन्न झालं खरं सांगायचं म्हणजे. आणि तुम्ही जी आता आमची सेवा केलीत ना तिथे, ते पण आम्हाला एकदम बरं वाटलं, चांगलं वाटलं की असे असंच पाहिजे की आलेल्या जे कोण भाविक आहेत त्यांचं पण स्वागत करणं, त्यांचा आदर सत्कार करणं, हे पण एक चांगली पद्धत आम्हाला इथं बघायला मिळाली आणि त्यामुळे आमचं खरंच मनापासून तुमचे आभार.
हा बरोबर. प्रसाद ठीक होता ना?
हा प्रसाद पण एकदम चांगला होता, छान होता, सुंदर प्रसाद होता.
छान झालेला. ओके, धन्यवाद.
ओके,
एकविरा माते की.
जय.
हे बघा मंडळी, आता आईचं दर्शन झालं. आता आम्ही तुम्हाला दाखवतो आईच्या पावलांचे ठसे वरती. हे बघा, हे आपल्याला दादा आहेत इकडचेच, मोरा कोलीवाड्यातले, आपल्याला वरती नेतात. मग पावसाळ्यात काय छान लोकेशन आहे. थोडंसं वरती चढायला लागेल आल्यावर तुम्हाला, बरोबर वरती चढायचं आहे मंदिराच्या. थोडंसं वरती चढायला उंच आहे. इथून कसं झरा होतो डोंगरावरून खालपर्यंत, बरोबर आईच्या मंदिराजवळ. आणि आता शूज काढूया इथे.
चार होते ते जिंजले, आता दोन.
हा, हे आहेत का?
हे बघ. हा या.
हे बघा आईच्या पायांचे ठसे कसे डोंगरावर उमटलेत.
हा
इथूनच एकविराई लोणावळ्याला गेलती, मी असं ऐकलंय, बरोबर ना?
हा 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 बरं.
बघा हा,
पहिले तिथे चार होते, ते चार जिंजले, ते दोन राहिले.
आणि हे बघा तो झेंडा लागला बरोबर तिथेच खाली मंदिर आहे आईचं. बघा आईच्या पायांचे ठसे, दर्शन घ्या.
हं.
एकविरा आईच्या पायाचे ठसे येते. हे बघा मोरा बंदर, बोटी बघा किती लागल्यात. मोरा बंदर बघू शकता, संपूर्ण खाडी आहे, समुद्र आहे. लोकेशन बघा, खूप छान लोकेशन आहे. बघा डोंगर पूर्ण हिरवागार. पावसाळ्यात नक्की भेट द्या. आणि आता खाली गेल्यावर आपल्याला थोडी मंदिराची माहिती देणार आहेत एक दादा, त्यांचा वेट करतोय आता आम्ही. चला भेटू आता खाली गेल्यावर. चला उतरू आता खाली. आणि बँडचा आवाज येतच असेल तुम्हाला. हे बघा एकवीरा आईला नवस पण घेऊन येतात, केस वगैरे काढतात इथं मुलांचे.
अर्जुन.
हे बघा हे आल्यात नवस घेऊन. कुठून आले?
आम्ही इथून मोरावरूनच आलो. होय होय, म्हणजे उरण मोरा.
मोरावामधूनच. हे बघा दादा इकडचेच रहिवासी आहेत, मोरा कोलीवाडाचे, प्रशांत कोळी नाव आहे त्यांचं. आपल्याला मंदिराबद्दल आईच्या थोडीशी माहिती देतील.
माझं नाव प्रशांत कोळी आणि मोरा एकविरा देवी स्थान आहे, त्याचा मी ट्रस्टी आहे. तर मंदिराबद्दल सांगायचं झालं तर हे मंदिर हे पांडवकालीन आहे. म्हणजे आमचे जे पूर्वज आहेत त्यांनी आम्हाला हे सांगितलं की हे पांडवकालीन मंदिर आहे आणि तेव्हापासून पूर्वज हे लोक त्याची देवीची पूजा करत आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग आम्ही नवीन जी पिढी आली त्या नवीन पिढीने नंतर मग पूजा करायला सुरुवात केली आहे. याच्यामध्ये एक चैत्र महिन्यामध्ये खूप मोठा उत्सव असतो देवीचा, तेलवणा असतो, त्याच्यामध्ये आरती असते, त्याच्यामध्ये कार्यक्रम असतात, भजन असतो, खूप मोठा कार्यक्रम असतो चैत्र महिन्यामध्ये.
पालखी पण असते काय?
चैत्रामध्ये पालखी असते, त्याच्यामध्ये संध्याकाळी पालखी असते, सकाळी आणि संध्याकाळी दर्शनाचा सोहळा असतो आणि सकाळी कार्यक्रम असतो तेल तेलवण्याचा.
ते झाल्यानंतर मग सर्व जेवणाचा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर मग संध्याकाळी पालखी असते. ती पालखी इथून गावात इथून निघते, ती गावात जाते. गावात म्हणजे कुठे आमचे जे जरीमरी मंदिर आहे त्या मंदिरामध्ये पहिलं तिचं प- हे होते, दर्शन होते तिचं, तिचं तिची भेट होते देवीबरोबर.
हां हां
तिची भेट झाल्यानंतर मग तिथून मग नंतर मग निमदेव आहे आमच्या इथे, ते निमदेवाची भेट होते.
हां
निमदेव म्हणजे एक प्रकारचा त्यांचा भाव मानला जातो.
बरोबर.
तर ते देवाबरोबर तिथे त्यांची भेट केली जाते. त्यांची भेट झाल्यानंतर मग तिथून मग आम्ही परत तिकडनं फिरवून परत एकविरा देवळामध्ये परत ती आ- पालखी घेऊन येतो आणि नंतर आरती करतो. आणि आरती झाल्यानंतर मग अं, नवरात्रामध्ये नऊ दिवस इथे उत्सव असतो. म्हणजे सर्व प्रत्येकाचा इथं जेवणाचा महाप्रसाद असतो नऊ दिवस पूर्ण.
हां
आणि नऊ दिवस हा नऊ दिवस हा महाप्रसाद असतो.
नऊ दिवस इथे महाप्रसाद असतो. हां
आणि दसऱ्याच्या दिवशी आम्ही याचा होम ठेवला जातो आणि होमामध्ये जे नवीन जे न- लग्न झालेले दाम्पत्य असते त्या त्यांना आम्ही बसवतो होमामध्ये, त्यांची पूजा करण्यासाठी, हां विधीसाठी.
हां पूजेवर.
आणि ते आम्ही पूजा जवळजवळ झाल्यानंतर मग आरती असते. आरती झाल्यानंतर मग कार्यक्रम, नंतर मग महाप्रसाद असतो. दिव म्हणजे वर्षातून आमचे दोन मोठे कार्यक्रम असतात, एक चैत्र महिन्यामध्ये आणि एक दसऱ्याच्या दिवशी. दसऱ्याच्या दिवशी खूप मोठा होम असतो आमच्या इथे.
आणि इथे आईच्या पावलांचे ठसे पण आहेत ना वरती?
हां, वरती डोंगरामध्ये अजून आईचे पावले,
बघितले आम्ही, वरती गेलो होतो.
ते दोन पावलं आहेत आईची आईची.
हां
आणि तिथे अं, आम्ही ज्यावेळी मान असतो तेव्हा तिथे आम्ही मान देतो. तिथे ज्यावेळी चैत्र हा मान देतो चैत्रामध्ये, म्हणजे ज्यावेळी पूजा असते देवीची तेव्हा तिथं आम्ही जाऊन मान देतो आणि तिथून नंतर मग तिथून मा म्हणजे इथला मान झाला का तिथे मग आम्ही मान देवाला जातो.
म्हणजे वरती पण मान दिला जातो आईला. चालेल. नवरात्रीत मित्रांनो इथे या, आईच्या मंदिराला नक्की भेट द्या आणि महाप्रसादाचा लाभ घ्या. हां, चला, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, हा ब्लॉग इथेच संपतोय आणि आम्ही जो रेसिपी बनवायचा प्रयत्न केला आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे देवाच्या नैवेद्यासाठी काही रेसिपीज असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद. एकविरा माते की जय.